आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Kavathemahankal शहरातील इंस्टाग्रामवरील भाईची भाईगिरी पोलिसांनी उतरवली. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांचा छोट्या गुन्हेगारांना जोरदार दणका. कवठेमहांकाळ शहरातील काही तरुणांमध्ये इंस्टाग्रामवर रील्स बनविण्याची हौस एका तरुणाला आज चांगलीच महागात पडली. इंस्टाग्रामवर आपले पेज तयार करून अथवा आपल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या नावाने पेज तयार करून त्या पेजवर गुन्हेगारी वाढीला प्रोत्साहन देणाऱ्या, त्या पद्धतीने रील्स बनविणाऱ्या एका तरुणाची भाईगिरी पोलिसांनी आज उतरवली. शहरातील छोट्या भाईची भाईगिरी चांगलीच उतरली. कवठेमहांकाळ तालुक्यात गुन्हेगारी प्रवृत्तीने अथवा समाज विघातक रील्स बनविल्यास त्या भाईची भाईगिरी मोडून काढू असा इशारा पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिला आहे. कवठेमहांकाळ शहरात इंस्टाग्रामवर अल्पवयीन तरुण व गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण गुंडगिरीचे रील्स बनवून प्रसिद्ध करतात. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांनी रील्स बनविल्याने समाजात दहशत पसरून भीतीचे वातावरण तयार करायचे, त्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना त्रास होईल असे उद्योग करायचे, असले प्रकार यापुढे खपवून घेणार नाही. कवठेमहांकाळ तालुक्यात सोशल मीडियावर गुंडगिरीवरून पोस्ट बनवित असल्यास कवठेमहांकाळ पोलिसांना कळवावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. शहरातील एका तरुणाने इंस्टाग्राम पेजवर भाईगिरीवरून रील्स बनविलेल्या होत्या. याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक पाटील यांनी आपल्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे छोट्या भाईला पोलीस ठाण्यात हजर होण्याचे आदेश देण्यात आले. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात शहरातील भाई हजर झाल्यानंतर त्याला पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासमोर उभे केले असता इंस्टाग्रामवर भाईगिरीच्या केलेल्या पोस्ट याची पडताळणी डीबी पथकाच्या निवृत्ती कारंडे यांनी केली. भाईगिरीच्या पोस्ट पाहिल्यानंतर त्या छोट्या भाईचा पोलीस ठाण्यात चांगलाच पाहुणचार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील यांनी पाहुणचार झाल्यानंतर शहरात भाईगिरी करणार का असा सवाल केला असता कधीच करणार नाही असे उत्तर भाईने दिल्यानंतर पुन्हा शहरात गुंडगिरीच्या माध्यमातून कोणाला जरी त्रास झाला तर तुझी कायद्याच्या माध्यमातून सुटका होणार नाही असा कडक इशारा दिला. त्याच्यासोबत असलेल्या इतर साथीदारांना देखील उचलून आणण्याचे आदेश पोलीस निरीक्षक पाटील यांनी डीबी पथकाला दिले आहेत.
पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक भापकर, डी बी पथकाचे निवृत्ती कारंडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.